एका झाडाचे किती पेरू तोडणार आहे बघा, आता नुसतं लक्ष द्या.
तीन, चार,
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, पंचवीस झाले,
सव्वीस,
सत्तावीस, अठ्ठावीस,
एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस.
चौतीस,
सदतीस पेरू तर झालेले आहेत.
सदतीस पेरू एका झाडाचे आणि दोन खराब झालेले आहेत फक्त. म्हणजे सदतीस मधले दोन खराब आहेत हा फक्त.
हम्म.
साईज पण ओके ओके, असं काय अ, ए, अगदीच असं टाकाऊ साईज नाही. किती सदतीस पेरू एका झाडाला. तेच इकडं बघा आता, हा बघा केवढा पेरू झालाय. कोंब घातला की क्वांटिटी कमी राहते आणि पण साईज केवढी होते.
हम्म.